प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावाने प्रेमी सलाम. आपल्या प्रेमाबद्दल व मदतीबद्दल खूप खूप आभार. आपण आमच्या यूट्यूब चॅनलवर नवीन आला असाल तर सबस्क्राईब करा आणि विश्वासी लोकांना शेअर करा. प्रभू येशू ख्रिस्ताच्या सेवाकार्यासाठी असेच सहकार्य करत राहा. व्हिडिओ आवडला नावडला तरी देवाचे शब्द आहेत. सबस्क्राईब व शेअर करा. ऐका, शिका. धन्यवाद. पलिष्टी कोण होते? पलिष्टी हे आक्रमक, युद्ध भुकेले लोक होते, ज्यांनी भूमध्य समुद्र आणि यार्दन नदी दरम्यानच्या नैऋत्य प्रदेशाचा काही भाग ताब्यात घेतला होता. फिलिस्टाईन हा शब्द हिब्रू शब्द फिलिस्टियापासून आला आहे आणि नावाचे ग्रीक रूप प्लास्टिनी, ज्यावरून आपल्याला आधुनिक नाव फिलिस्टाईन मिळाले आहे. पलिष्टी लोकांचा प्रथम उल्लेख पवित्र शास्त्रात टेबल ऑफ नेशन्समध्ये करण्यात आला आहे. नोहापासून आलेल्या 70 राष्ट्रांच्या पितृसत्ताक संस्थापकांची यादी उत्पत्ती 10वा अध्याय 14 वचन. पलिष्टी लोकांचा उगम कॅफ्टोरिया येथे झाला असे मानले जाते. हे क्रेट बेट आणि संपूर्ण एजियन प्रदेशाचे हिब्रू नाव आहे. आमोस 9वा अध्याय 7 वचन, यिर्मया 47वा अध्याय 4 वचन. अज्ञात कारणांमुळे ते त्या भागातून गाझाजवळील भूमध्य सागरी किनाऱ्यावर गेले. त्यांच्या सागरी इतिहासामुळे पलिष्टी लोक सहसा समुद्रातील लोक शी संबंधित असतात. 2000 BC उत्पत्ती 21वा अध्याय 32 वचन, 34 वचन, 26 वचन. इसहाकशी पलिष्ट्यांची गाठ पडल्यानंतर उत्पत्ती 26वा अध्याय 18 वचन. इस्राएल लोकांनी तांबडा समुद्र ओलांडल्यानंतर लगेचच निर्गमच्या पुस्तकात त्यांचा पुढे उल्लेख आहे. जेव्हा फारोने लोकांना जाण्याची आज्ञा दिली तरीसुद्धा त्या मार्गाने पलिष्टी लहान होते, पण त्यांनी लढाई पाहिल्यावर पश्चात्ताप करून इजिप्तला परत जातील या भीतीने देवाने त्यांना त्या मार्गाने नेले नाही. निर्गम 13वा अध्याय 17 वचन. पलिष्टी लोकांच्या भूमीतून जाणारा मार्ग हा त्या मार्गाचा संदर्भ देते, ज्याला नंतर वाया मारिस किंवा समुद्री मार्ग म्हणून ओळखले जाते. प्राचीन इस्रायलच्या 3 प्रमुख व्यापारी मार्गांपैकी एक हा किनारी मार्ग नाईल डेल्टा कनान आणि सिरियाला जोडलेला होता आणि दक्षिण पश्चिम आशियातील मेसोपोटेमिया प्रदेशाच्या पलीकडे. जुना करार सूचित करतो की सुमारे 13व्या शतकात शमूएल आणि शमशोनच्या काळात पलिष्टी लोक कनानच्या किनाऱ्यावरून अत्तदेशीय बेटांवर गेले. तेथे त्यांनी त्यांची सभ्यता प्रामुख्याने 5 शहरांमध्ये बांधली: गाझा, अशदोद, अश्कलोन, गथ आणि एक्रोन. यहोशवा 13वा अध्याय 3 वचन.
या शहरांवर राजा किंवा प्रभू हिब्रू शब्द सिरेन, ज्याचा अर्थ जुलमी असा होतो, द्वारे राज्य केले जात असे. या राजांनी स्पष्टपणे बरोबरीची युती केली होती. प्रत्येक राजाचे त्याच्या शहरावर स्वायत्त नियंत्रण होते, जसे दाविदाने गथचा राजा आकिशशी व्यवहार केला. 1 शमुवेल 27वा अध्याय 5 ते 7 वचन. परंतु त्यांनी राष्ट्रीय आणीबाणीच्या वेळी एकत्र काम केले. न्यायाधीश 16वा अध्याय 5 वचन. सुरुवातीपासून पलिष्टी एकतर आपसात मित्र होते किंवा देवाच्या लोकांविरुद्ध प्राणघातक शत्रू होते. त्याने शमशोन शास्ते 13वा अध्याय 1 वचन, 14वा अध्याय 1 वचन, शमुवेल 1 शमुवेल 4 अध्याय 1 वचन, शौल 1 शमुवेल 13वा अध्याय 4 वचन आणि दावीद 1 शमुवेल 17वा अध्याय 23 वचन यांच्या जीवनात महत्त्वाची भूमिका बजावली. पलिष्टी लोक त्यांच्या नाविन्यपूर्ण लोखंडाच्या वापरासाठी ओळखले जात होते, जे इस्राएल लोक शस्त्रे आणि साधनांसाठी वापरत असलेल्या कांस्यपेक्षा श्रेष्ठ होते. शौलच्या काळापर्यंत 1050 1010 ईसापूर्व लोकांना त्यांची लोखंडी शस्त्रे धारदार करण्यासाठी किंवा दुरुस्त करण्यासाठी पलिष्ट्यांवर अवलंबून राहावे लागले. 1 शमुवेल 13वा अध्याय 19 आणि 21 वचन. त्यांच्या अधिक प्रगत सैन्याने आणि आक्रमक लष्करी धोरणाने पलिष्ट्यांनी सतत इस्रायलची राष्ट्र म्हणून वाढ रोखली. सुमारे 200 वर्षे पलिष्ट्यांनी इस्रायली लोकांचा छळ केला आणि अत्याचार केले. वारंवार इस्रायलच्या प्रदेशावर हल्ला केला. पलिष्ट्यांच्या प्रचंड सैन्याशी इस्रायलच्या मुलांना तसंच सामना करता आला नाही. हे फक्त तेव्हाच संपले जेव्हा शमुवेल आणि नंतर दावीद देवाच्या मार्गदर्शनाद्वारे पलिष्ट्यांना पराभूत करू शकले. 1 शमुवेल 7वा अध्याय 12 ते 14 वचन, 2 शमुवेल 5वा अध्याय 22 ते 25 वचन. जुना करार सूचित करतो की पलिष्टी लोक 3 देवांची उपासना करत होते: अशतोरेथ, दागोन आणि बालजबलून. त्या प्रत्येकाची वेगवेगळ्या शहरांमध्ये मंदिरे होती. शास्त्रे 16वा अध्याय 23 वचन, 1 शमुवेल 31वा अध्याय 10 वचन, 2 राजे 1 अध्याय 2 वचन. पुरातत्वीय शोध दर्शविते की पलिष्टी सैनिकांनी त्यांच्या देवतांच्या मूर्ती युद्धात नेल्या. 2 शमुवेल 5वा अध्याय 21 वचन. असे दिसून येते की ते देखील अंधश्रद्धाळू लोक होते, जे इस्रायलच्या कराराच्या कोशाच्या सामर्थ्याचा आदर करतात. 1 शमुवेल 5वा अध्याय 1 ते 12 वचन. पलिष्टी लोक मादक द्रव्ये, विशेषतः वाईन यांचे उत्पादन आणि सेवन यासाठी कुप्रसिद्ध होते. अनेक वायनरी आणि वायनरी, तसेच अगणित प्रमाणात वाईन गोबलेट्स आणि इतर पिण्याचे भरडे प्राचीन पलिष्टी अवशेषांमध्ये सापडले आहेत.
न्यायाधीशांच्या पुस्तकात वर्णन केलेल्या शमशोनच्या लग्नाची मेजवानी, संपूर्ण आठवडाभर चालणारे वाईनसेवक समारंभ आयोजित करण्याच्या पलिष्टी पद्धतीचे प्रतिबिंबित करते. हिब्रू शब्द मिस्ते, ज्याचे शास्ते 14वा अध्याय 10 वचनमध्ये समारंभ असे भाषांतर केले आहे, त्याचा अर्थ वाईनचा मेजवानी आहे. इस्रायली लोक पलिष्ट्यांना सुनता न झालेले. शास्ते 15वा अध्याय 18 वचन, 1 शमुवेल 14वा अध्याय 6 वचन, 2 शमुवेल 1 अध्याय 20 वचन. म्हणजे त्या काळातील लोक ज्यांचा देवाशी कोणताही संबंध नव्हता, ते देवाचे निवडलेले लोक नव्हते आणि त्यांना कठोरपणे टाळले पाहिजे, कारण ते वाईटाचे प्रकटीकरण होते, भ्रष्टाचाराने भरलेले होते. आज पलिष्टी हा शब्द अशुद्ध, आळशी व्यक्तीचा उल्लेख करण्यासाठी एक विशेषण म्हणून वापरला जातो. तथापि, सत्य हे आहे की इतिहासात सापडलेले पलिष्टी साधे किंवा अशिक्षित नव्हते. त्यांच्याकडे प्रगत सागरी ज्ञान होते, जे इस्रायलच्या तुलनेत त्यांच्या पिढ्यांमध्ये त्यांच्यापेक्षा अनेक वर्षे पुढे होते. यिर्मयाच्या 47व्या अध्यायाचा अपवाद वगळता पलिष्टी लोकांबद्दल फार कमी भविष्यवाण्या आढळतात. कालांतराने पलिष्टी लोक कनानी संस्कृतीत सामील झाले. त्यांच्या अस्तित्वाची साक्ष देण्यासाठी फिलिस्टाईन हे नाव मागे सोडून ते अखेरीस बायबल संबंधी अहवाल आणि इतिहासातून पूर्णपणे गायब झाले.